नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी विक्रमगड पंचायत समिती येथे आयोजित राष्ट्रीय पोषण महाअभियान व स्वस्थ नारी सुरक्षित परिवार या उपक्रमांना भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांनी स्थानिक धान्य, रानभाज्या, वन औषधी तयार केलेल्या पोषण आहार स्टॉलचे अवलोकन करून विविध पौष्टिक पदार्थांचा स्वाद घेतला. या प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे, पालकमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी भवानजी आगे पाटील तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत 150 अंगणवाडी सेविका आणि 7 पर्यवेक्षकांनी स्थानिक स्रोतांचा वापर करून तयार केलेल्या पौष्टिक आहाराचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी कौतुक आणि अंगणवाडी सेविकांचा विशेष गौरव केला. राष्ट्रीय पोषण अभियान म्हणजे काय? राष्ट्रीय पोषण अभियान हा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी उपक्रम असून भारतातील कुपोषणाचा सामना करण्यासाठी 2018मध्ये याची सुरुवात झाली. या अभियानाचा उद्देश माता मृत्यू, बालमृत्यू आणि कुपोषणाचे प्रमाण कमी करणे हा आहे. यामध्ये गरोदर माता, स्तनपान करणाऱ्या माता, 0 ते 6 वर्ष वयोगटातील लहान मुले व किशोरी मुली यांच्यासाठी पोषण जागरूकता, संतुलित आहार, योग्य आरोग्य तपासणी व सेवांचा समावेश केला जातो. स्वस्थ नारी सुरक्षित परिवार या अभियानात आरोग्य चाचण्या, जनजागृती व आधुनिक तपासणी यंत्रणांद्वारे महिलांचे आरोग्य सुनिश्चित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत अत्याधुनिक हेल्थ केअर मशीनद्वारे बीपी, साखर, हिमोग्लोबिन, युरिक ॲसिड यांसह एकूण 16 प्रकारच्या चाचण्या करण्यात आल्या असून त्यांचे अहवाल थेट नागरिकांच्या मोबाईलवर पाठवण्यात येतील. News police reporter Ashraf Khan, Vikramgad. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.